नमस्कार, AB Marathi व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत, सगळीकडे घर साफ करायचं, स्वच्छ करायची लगबग आहे. पण आमच्या घरात काय झालं माहिती आहे का, आमच्या घरात सगळेजण आजारी होते, A to Z घरातली माणसं आजारी होती, त्यामुळे आमची सफाई थोडी डिले झाली. पण आज रविवार आहे, तर आज आम्ही काय केलेले, माझ्या सुनेनी सकाळी सगळा हॉल बिल एक एक साफ करायला सुरुवात केलेली आहे. आता तिने लादी पण पुसायला सुरुवात केली आहे. पण लादीमध्ये तिने काय केलं माहिती आहे का, दरवेळेला ना ती मीठ वगैरे असं काही वेगळं वेगळं टाकते, पण ह्यावेळी तिने काय केले माहिती आहे का, काहीतरी जंतुनाशक बनवलेलं आहे. बघा तुम्ही, त्यात ते तुम्हाला दाखवतेच आहे. नमस्कार, गणपती बाप्पांचं आगमन आता जवळ आलेलं आहे, त्यामुळं प्रत्येक घराघरात लगबग चालू आहे की घर कसं स्वच्छ करायचं. आमच्याही घरात माझ्या सूनबाईंनी घर स्वच्छ करायला सुरुवात केली आहे. खिडक्या पुसणं, सफाई करणं, जाळ्या जळमटं काढणं, लादी पुसणं, पण त्याची योग्य पद्धत काय आहे, तिने कोणत्या पद्धतीने केलं, कसं करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता स्त्रिया घराची लक्ष्मी असतात, घराची सगळी जबाबदारी त्यांच्यावर असते, प्रत्येक वस्तूंची ते काळजी घेत असतात. त्यामध्ये काय असतं, प्रामुख्याने घराची स्वच्छता करणं. जर ही स्वच्छता काही विशिष्ट पद्धतीने जर आपण केली नाही तर आपले घर दारिद्र्याच्या दिशेने वाटचाल करतं. तुमच्या घरातील स्त्रिया जे काम करतात त्यावर आपण गरीब होणार की श्रीमंत होणार हे ठरलेलं असतं. कारण घरातली वस्तू कामामुळेच आपली वास्तू तथास्तू म्हणत असते. आता धर्मशास्त्रानुसार असं म्हणणं आहे की घरातल्या स्त्रियांनी अशी काही कामं केली की त्याचे परिणाम परिवाराला श्रीमंतीकडे घेऊन जातात. तीच कामे जर वेगळ्या पद्धतीने केली तर आपण गरिबीकडे ओढले जातो. जर आपल्या घरातली फरशी पुसताना काही चुका होत असतील तर त्याने आपल्या घरामध्ये दरिद्री येऊ शकते. पण जर आपण काही विशेष काळजी घेतली तर आपण श्रीमंत होऊ शकतो. तर आता काय काळजी घ्यायची, तर प्रामुख्यानं काय करायचं, आपल्या घरात कधी फरशी पुसतात ते बघा आधी. 12च्या नंतर कधीच फरशी पुसायची नाही. फरशी नेहमी सकाळी लवकर जेवढी पुसता येईल तेवढी पुसायची असते. जर तुम्ही फरशी 12 वाजता पुसत असाल तर तुमच्या घरात लक्ष्मी नांदणार नाही. म्हणून आपण सकाळी लवकर उठून जितक्या लवकर फरशी पुसता येईल तितक्या लवकर फरशी पुसावी, कारण सकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची असते. ज्या घरात लवकर फरशी पुसली जाते त्या घरात लवकर आजारपण पण येत नाही, ते घर प्रसन्न राहतं, ते घर कायम पैशाने भरभराटीने होतं.
आता आपल्या घरातील फरशी आठवड्यातून एकदा तरी कडुलिंबाच्या पाण्याचा वापर करून पुसून घ्यावी. त्यासाठी कडुलिंब 1 लिटर पाण्यात उकळून घ्यायचं आहे. मग त्यातील पाणी बाहेर काढून ते पाणी एका बादलीत ओता आणि त्यात साधे पाणी घालून फरशी पुसा. त्याने घरातील रोग जंतू नष्ट होतात, कारण कडुलिंबामध्ये आयुर्वेदिक घटक आहेत आणि आयुर्वेदिक औषधामध्ये त्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळं घरातील अनेक जंतूंपासून आपल्या घराचा बचाव होऊ शकतो. खास करून आपल्या घरातील लहान मुलांचा संसर्गजन्य रोगापासून बचाव होतो. त्याने घरातील माणसं कमी आजारी पडतात. अशा प्रकारे जर आपण फरशी पुसली तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरात माता लक्ष्मी वास करते. आता दुसरं म्हणजे गुरुवारी कधीही तुम्ही फरशी पुसू नका, कारण गुरुग्रहावर त्याचा फार मोठा परिणाम होतो. आपल्या घरातील ईशान्य दिशेला गुरुचा कारक मानलं गेलं आहे, त्यामुळे गुरुवारी फरशी पुसल्याने घरात दारिद्र्य येतं. घरातील स्त्रियांनी एवढी जर काळजी घेतली तर आपलं घर दारिद्र्यापासून बचाव होऊन आपलं घर भरभराट होईल, आपल्या घरात लक्ष्मी नांदेल. धन्यवाद.
गणपतीची आता तयारी बघा कशी केली आहे. एका दिवसामध्ये आम्ही गणपतीचं डेकोरेशन केलं आहे. ते तुम्हाला आता मम्मी दाखवतात कसं डेकोरेशन केलं आहे, काय काय वापरलं आहे सामान, ते सर्व आता मम्मी तुम्हाला सांगते.
हे बघा, आमचं ना दरवेळी आम्ही जास्त करून डायनिंग टेबलवरच गणपती बसवतो आणि यावेळी थोडी आजारपणामुळे आम्ही थोडा एका दिवसातच सगळी सजावट केलेली आहे. ही ह्या डायनिंग टेबलला आम्ही काय केलेलं आहे, काचेवर कपडा टाकलेला आहे आणि ही एक आम्ही ना एक लोखंडाची इथं पाठीमागं फ्रेम चौकोन करून घेतलेला आहे. तो ह्याला मी काय केलं, इथं जोडलेला आहे, म्हणजे चांगला बांधलेला आहे सुतळीने. आणि मग ह्याच्या काचेवर फोमची एक शीट टाकली, का तर काच खराब पण होऊ नये आणि समजा आपल्या हातून काही पडलं वगैरे तरी काचेला काही होऊ नये म्हणून फोमची शीट टाकलेली आहे. आणि ह्या आमच्याकडं खांब होते, त्यालाच कलर वगैरे देऊन असं घरात होते ते त्या माळा वगैरे अशा लावलेल्या आहेत. घंट्या हे मागच्या वर्षीचं थोडंसं होतं, थोडंसं आत्ता आणलं, असं करून हे सगळं तयार केलेलं आहे. हे पण फोमची शीट आहे, फोमच्या शीटला थोडंसं एकावर एक दोन करून ते जोडलेलं आहे. आणि हे पडदा असा नुसता हे केलेला आहे आपल्याला, आपण नाडी कशी ओवून लावतो तसा पडदा करून लावलेला आहे. साध्या पद्धतीतच केलेला आहे. इथून लाइटिंग पण फार थोडी साध्या पद्धतीत केलेली आहे.
ही बघा, ही आमच्या गावची आळूची पानं आहेत. आमचे बाबा गावाला गेले होते ना, त्यांनी काय केलं, छोटी मोठी जी होती ना ती सगळी आळूची पानं येताना काढून आणली. रचनाने काय केलं, ती सगळी आळूची पानं स्वच्छ धुतली आणि आता आज तिने आळूची भाजी करायला घेतलेली आहे. तिने ती सगळी बारीक चिरली आणि एका वाटीत मुगाची डाळ आणि शेंगदाणे बघा घेतलेले आहेत आणि ते तसे तिने आता कुकरला लावायला घेतलेले आहेत. हे बघा, कुकरला लावून तिने आता शिजवून घेतलेलं आहे. आता हे सगळं तिने मॅश करायला सुरुवात केलेली आहे. छान शिजलेलं आहे, मॅश करून घेतले. कढईत तेल टाकले, राई, जिरं, थोडा लसूण टाकलेला आहे तिने आणि छान लसूण परतून घेतलेला आहे. लसूण जरा लालसर झाला, धना जिरा पावडर, लाल तिखट, हळद हे सगळं टाकून आता मिक्स करून घेतलं आहे तिने. आता ही मॅश केलेली भाजी तिने त्यात टाकली. हे बघा, झाली भाजी. त्यात आता तिने शेंगदाणे वाटीत बाजूला काढून ठेवले होते ना, ते आता तिने त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. कशी छान भाजी दिसते बघा, मस्तपैकी. आता थोडं तिने तुम्हाला जसं आवडेल तसं तेवढं पाणी घातलं तरी चालेल. आता आम्हाला थोडंसं लपथपी लागतं म्हणून तिने थोडंसं लपथपीत होईल एवढं पाणी घातलेलं आहे. मीठ टाकलं.
कोकम आणि गूळ टाकला आहे तिने. तुम्ही चिंच आणि गूळ टाकलात तरी चालेल, कोकम आणि गूळ टाकलात तरीसुद्धा चालेल. झालं, आता छान उकळी आली की भाजी तयार. छान उकळी आली, भाजी आपली आता तयार झालेली आहे मस्तपैकी.